डोंबिवली 65 इमारत प्रकरणाशी माझा काडीमात्र संबंध नाही. माझा करिअर बर्बाद करण्याच्या उद्देशाने ठाकरे गटाचे नेते दीपेश म्हात्रे यांनी बेताल वक्तव्य केल्याचा पलटवार शिवसेना शिंदे गटाचे उपशहरप्रमुख सुजित नलावडे यांनी केला आहे. आज डोंबिवलीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना त्यांनी आरोप फेटाळून लावले आहेत. त्यामुळे डोंबिवली 65 इमारती प्रकरणाला आता राजकीय वळण येऊ लागले आहे.
ते असं म्हटलेलं की हे जे महारेरा प्रमाणपत्र मिळवण्यासाठी खोटे कागदपत्र तयार केले गेले, या सगळ्या गँगचा सूत्रधार सुजित नलावडे आहेत असं त्यांचं वाक्य होतं.
नाही, मी तुम्हाला मगाशीच बोललो की दीपेश म्हात्रेंनी जे वक्तव्य केलं ते खूप बेताल वक्तव्य आहे आणि आपल्या अकलेचे तारे त्यांनी खरं तर तोडलेले आहेत की अर्धवट ज्ञान, बुद्धीचा अर्धवट वापर असा करून कुठेतरी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की कुठेतरी सुजित नलावडे याचा काटा कसा काढता यावा, सुजित नलावडेचं करिअर कसं बर्बाद करता यावं, याच्यासाठी त्यांचा हा केविलवाणा निष्फळ प्रयत्न होता कालचा. मला त्यांची कीव वाटते आणि लाज पण वाटते की काही बोलायचं म्हणून त्यांनी हा काल प्रयत्न केला. मी मुळातच तुम्हाला सांगितलं की हे जे रेरा प्रकरणातील जे 65 बिल्डिंगचं प्रकरण आहे, ह्याच्यामध्ये जी रेराची सर्टिफिकेट दिलेली आहे ही मुळात रेराची सर्टिफिकेट ओरिजिनल आहेत, पण त्यांना जे सबमिट झालेले डॉक्युमेंट आहेत हे नक्कीच फॉर्ज आहेत. पण या फॉर्ज झालेल्या ज्या परवानग्या आहेत, ज्या KDMCच्या ज्या स्टॅम्प आणि बनावट स्टॅम्पच्या आधारे वापरून ज्या परमिशन ज्या सबमिट केलेल्या आहेत त्याच्या सर्व तुम्ही पडताळणी केली असं मी तुम्हाला एक सेट देतो. 70% परमिशन या 2018 ते 2020मधले आहेत आणि या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी जेलमध्ये होतो. त्याच्यामुळे ह्या आम्ही जर जेलमध्ये असेल तर ह्या परवानगी आम्ही जेलमधून बनवल्या का? आणि ह्या 65 बिल्डिंगचा जो तपास आहे हा ACP लेवलच्या एका उच्च अधिकाऱ्याने खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि त्याच्यामुळे मग पोलिसांच्या साशंकेवरती म्हणजे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह दीपेश म्हात्रे यांच्यातर्फे होतो असं मला वाटतं.
सुपारीचा आरोप केलाय तुम्ही म्हात्रेंवर.
100% केलेला आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगतो की सुपारीचा आरोप मी ह्याच्यासाठी केला की जे 2024चं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये जेव्हा रवींद्र चव्हाण साहेब या इलेक्शनला उभे असताना मी नेहमीच रवींद्र चव्हाण साहेबांबरोबर प्रचारात असायचो. 2024मध्ये या इलेक्शनच्या वेळी त्यांनी मला बराच वेळ भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या माणसांमार्फत मला भेटण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना कुठे भेटलो नाही. त्यानंतर त्यांचे भाऊ स्वतः मला येऊन भेटून गेले, मला बोलले आम्हाला तुम्ही मदत करा, पण मी म्हटलं पक्षादेश असल्यावरती आम्हाला पक्षादेश तोडता येणार नाही, आम्हाला रवींद्र चव्हाण साहेबांचंच काम करावं लागेल. मग हे सगळं झाल्यानंतर जेव्हा रवींद्र चव्हाणांची एक बैठक आम्ही जुन्या डोंबिवलीमध्ये केली आणि रवींद्र चव्हाणांच्या त्या एका वक्तव्याला मी जेव्हा जोरदारपणे घोषणा दिली, त्याचा राग जेव्हा त्यांनी मनात ठेवला तेव्हा त्यांनी त्यांच्या बंगल्यावरती त्यांच्या माणसांसमोर जे त्याच्यातले काही माझे हितचिंतक आहे आणि एका राजकीय नेत्याने, म्हणजे एक राजकीय वतनदार नेत्याने मला फोन केला आणि सांगितलं की सुजित नलावडे, की तुझ्यावरती हल्ला होण्याचा त्यांच्या हस्तकांमार्फत यशस्वी प्रयत्न त्यांच्यातर्फे चालू आहे, तर तू कुठल्याही परिस्थितीमधून त्या रोडने जाताना तू स्वतःची काळजी घे. मी म्हटलं दादा मला काय असं वाटत नाही. त्याच्यानंतर मला वेगवेगळ्या लोकांनी असं एक 7-8 माझे मित्रपरिवार असतील त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तू ही गोष्ट एकदम हलक्यात घेऊ नका, तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घ्या. त्याच्यानंतर मी परिमंडळ 3चे उपायुक्त साहेबांना पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर पोलिसांनी मग तोचा गोपनीय अहवाल केला. त्याचे जे गोपनीय अहवाल होते आणि त्या आढाव्यानंतर मला पोलिसांनी एक सशुल्क असं तत्वावरती एक पोलीस बॉडीगार्ड दिलेला आहे.